नमस्कार, अक्षदाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या दुपारच्या जेवणासाठी मी एकदम साधा सिंपल बेत केलेला आहे, जो मला वाटते सगळ्यांच्याच आवडीचा असेल आणि घरोघरी हा बनतोच बनतो. साधा सिंपल वरण भात आणि त्याच्यासोबत मी इथे karlyache kap बनवते. सगळ्यात आधी तूर डाळ घेतली आहे मी इथे. डाळ पहिल्यांदा चांगली धुवून घ्यायची. धुवून त्यामध्ये डाळ शिजेल इतपत पाणी घालायचं. डाळ मी डब्यामध्ये न लावता डायरेक्ट कुकरमध्ये लावली आहे, त्यामुळे पाणी थोडंसं जास्ती घातलं आहे. अर्धा टोमॅटो घातलेला आहे मोठ्या मोठ्या फोडी करून. हळद घालायची आहे अर्धा छोटा चमचा, तेल घालायचं आहे. आता यामध्येच मी भात लावते आहे. या कुकरमध्ये दोन डबे बसत नाहीत, त्यामुळे डायरेक्ट कुकरमध्ये मी डाळ लावली आहे आणि यामध्ये भाताचा डबा ठेवणार आहे. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, इंद्रायणी तांदूळ मी इथे वापरते आहे. तांदूळ देखील चांगला दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आणि जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. भातामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. आता या डाळीमध्ये मी एक स्टँड ठेवते आणि याच्यावरती हा भाताचा डबा ठेवते. यावरती परत झाकण ठेवायचं, नाहीतर डाळीचं पाणी भातामध्ये जाईल. या कुकरला आता झाकण लावायचं आणि हे दोन्ही शिजवून घ्यायचं. दोन मोठ्या गॅसवरती आणि दोन गॅस कमी करून अशा मी याच्या शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ भाताचं कुकर होतोय तोपर्यंत इथे मी karlyache kap बनवून घेते. कारलं अगोदरच धुवून घेतले, कापल्यानंतर धुवायचं नाही. अशा पद्धतीने त्याच्या लांब आणि पातळ अशा फोडी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे लांब असे काप करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. पातळ केल्यामुळे ते लगेचच फ्राय होतात, कमी तेलामध्ये लगेच शिजले जातात. यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ चोळून एक पाच मिनिटे आपल्याला याला पाणी सुटेपर्यंत थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. पाच मिनिटे झाली आहेत, कारल्याला पाणी सुटलंय. आता हे आपल्याला हातामध्ये अशा पद्धतीने दाबून यातलं थोडंसं पाणी पिळून काढायचं आहे. याच्यामुळे काय होतं, कारल्यामध्ये जो कडवटपणा असतो तो थोडासा कमी होतो. तुम्हाला जर अशा पद्धतीने त्यातलं पाणी नसेल काढायचं तर डायरेक्ट तुम्ही मीठ लावून ते मसाल्यामध्ये बुडवून बनवू शकता. थोडा वेळ मुरण्यासाठी किंवा ह्याला पाणी सुटण्यासाठी ठेवायची गरज नाही आहे. या सगळ्या कारल्यामधलं मी थोडंसं पिळून पाणी काढलेलं आहे आणि कारलं थोडं सॉफ्ट झालं आहे पाणी यातलं काढल्यामुळे. आता एका प्लेटमध्ये मी लिंबाचा रस घातला आहे. यामध्ये आपला अक्षदाज रेसिपीचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. हा जर तुम्हाला मागवायचा असेल तर इथे जो नंबर दिला आहे त्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, सगळी माहिती तुम्हाला मिळेल. एक चमचा म्हणजे एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला मी यामध्ये घातला आहे. हळद घालायची आहे थोडीशी, आलं लसूण पेस्ट घालते मी. मीठ आपण अगोदर कारल्याला लावलं होतं त्यामुळे आत्ता मी मीठ यामध्ये घालत नाही आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
या मसाल्यामध्ये karlyache kap घालायचे आणि हा मसाला या सगळ्या चकत्याला आपल्या या फोडींना चोळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी इथे आगळ किंवा आमसूलचं पाणी देखील वापरू शकता. सगळ्यांच्याकडे अवेलेबल नसतं आमसूल, त्यामुळे मी इथे लिंबाचा रस वापरला आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्यात. आता कारलं देखील थोडंसं मी मसाला लावून ठेवलं आहे. इथे मी वरणाला फोडणी देते आहे. लसूण ठेचून घ्यायचं आहे, बारीक कट करून पण घालू शकता. ठेचून घेतल्यामुळे जास्ती लसणाची चव छान त्यामध्ये उतरते. डाळ भाताचा कुकर थंड झालाय. भात मी बाजूला काढून घेतेय. यामधलं हे स्टँड देखील मी बाहेर काढून घेते आणि ही जी शिजलेली डाळ आहे ती थोडीशी आपल्याला घोटून घ्यायची आहे, म्हणजे छान एकजीव करून घ्यायची आहे. इथे कढईमधलं तेल गरम झालंय, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि कढीपत्ता, एक मिरची तोडून मी यामध्ये घातली आहे. ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण हलकासा याचा कलर बदलेपर्यंत यामध्ये मी परतून घेते आहे. हिंग घालायचं आहे. लसूण मी इथे थोडासा परतून घेतलाय. आता यामध्ये मी पाव चमचा हळद घातली आहे. हळद आपण डाळ शिजताना पण घातली होती. मस्त अशी फोडणी बसली आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आहे. वरण किंवा डाळ तुम्हाला कितपत घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि याला छान उकळी येईपर्यंत गॅस मी मोठा ठेवते आहे. याला चांगली उकळी आली की मग याचा गॅस कमी करायचा आणि तीन ते चार मिनिटे हे वरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बरेच जण वरण बनवताना मिक्स डाळ वापरतात किंवा मूग डाळ आणि तूर डाळ वापरली जाते. इथे मी फक्त तूर डाळीचं वरण बनवलेलं आहे. सगळ्यात शेवटी छान अशी कोथिंबीर घालायची. मस्त असं हे आपलं अप्रतिम चवीचं वरण किंवा डाळ तयार आहे. आता इथे मी karlyache kap फ्राय करून घेते आहे. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे आणि ते गरम व्हायला ठेवलं आहे. इथे रवा, त्यामध्ये मीठ आणि आपला कांदा लसूण मसाला एक चमचा घातला आहे मी. यामध्ये देखील मीठ आणि तिखट घालायचं म्हणजे वरच्या कोटिंगला पण छान चव येते. आता हे मॅरिनेट केलेलं किंवा मसाला लावलेलं कारलं आपल्याला यामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि हे फ्राय करून घ्यायचं आहे. या तेलामध्ये या चकत्या किंवा याचे जे काप आहेत ते घालायचे आणि मीडियम टू लो हीटवरती हे चांगलं आपल्याला दोन्ही बाजूनी क्रिस्पी फ्राय करून घ्यायचं आहे.
सुरुवातीलाच आपण याचे पातळ काप केल्यामुळे याला फ्राय व्हायला खूप वेळ लागत नाही आणि कमीत कमी तेलामध्ये मस्त असे हे आपले कारल्याचे काप बनून तयार आहेत. अप्रतिम असे चवीला होतात, मस्त चटपटीत लागतात. ज्यांना कोणाला कारला आवडत नाही त्यांना हे karlyache kap नक्की आवडतील. इथे मी पापड देखील तळून घेतलेला आहे. मस्त गरमागरम असा हा आपला आजचा बेत तयार झाला आहे. साधा सिंपल आहे पण तो सगळ्यांच्या आवडीचा आहे असं मला वाटतं. मी बनवलेला हा आजचा साधा सिंपल बेत तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा जर बेत तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त मेन्यूमध्ये. धन्यवाद.